नमस्कार, मी चिपळूण नागरी, मी राजन पटवर्धन. माझं वास्तव्य रत्नागिरीला असतं. मी चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेकडे संचालक म्हणून काम करतो. वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट ह्या नवीन उपक्रमाने किंवा कोकणातील सर्व शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायासाठी महत्त्वाचं मोठं योगदान मिळालेलं आहे. आणि गेले 2 वर्ष, गेल्या वर्षी 3 दिवसीय हे प्रदर्शन होतं, परंतु यंदा 2025 साली वाशिष्ठी मिल्कचे सर्वेसर्वा अध्यक्ष प्रशांतजी यादव यांनी हे प्रदर्शन 5 दिवसांचं करून कोकणवासियांसाठी फार मोठं उपलब्धी आहे. त्यामुळे कोकणवासियांचा गेले 2 दिवसा, गेले 3 दिवसातला इथला उत्साह बघता कोकणवासियांसाठी पर्वणी आहे. कारण अशा प्रकारची प्रदर्शनं आजपर्यंत आम्ही फक्त मुंबई, पुणे किंवा पश्चिम महाराष्ट्रात भरत असलेलं वाचत होतो. प्रत्यक्ष भेट देण्याची कधी योग आला नव्हता, परंतु सातत्याने गेली 2 वर्ष प्रत्यक्ष या प्रदर्शनात भेट देण्याचा योग आता योग आला. आणि या प्रदर्शनामध्ये विविध लोकांनी जो सहभाग घेतलेला आहे, त्याच्यात महिला बचत गट असतील, विविध उत्पादक असतील आणि विविध उत्पादनांचे जे स्टॉल लावलेले आहेत, म्हणजे जेणेकरून ह्या कोकणवासियांना ह्या उत्पादनांबद्दल माहिती नव्हती, ती लोकांना कुठेही 1 रुपया खर्च न करता आपल्या गावात ही माहिती मिळालेली आहे. ही वाशिष्ठी मिल्कची फार मोठी कोकणवासियांसाठी उपलब्धी आहे. आणि मी चिपळूण नागरिक संचालक या नात्याने शुभेच्छा तर प्रशांत यादवांना देतो आणि जेणेकरून चिपळूण पुरतं मर्यादित न ठेवता कोकणातील प्रत्येक तालुक्यादारी, त्याचप्रमाणे वाशिष्ठी मिल्क आणि मिल्क प्रॉडक्ट आपल्या दारी अशा प्रकारचा कोकणवासियांना त्याचा लाभ होईल. बस.